आज रस्त्यावर उभी असलेली BMW पाहून लोक म्हणतात, भारी आहे यार, यूट्यूबवर पैसा खूप आहे, नशीब चांगलं होतं. पण कोणी विचारत नाही, त्या BMW मागे किती रात्र जागल्या गेल्या, किती वेळा व्ह्यूज शून्यावर अडकले, किती वेळा हे करून काही होणार नाही हे ऐकूनही न थांबलेला एक मुलगा होता. ही story आहे महाराष्ट्रातील shrimaan dada यांची. एक सामान्य मराठी मुलगा ज्याने हार मानली नाही. एक सामान्य मराठी मध्यमवर्गीय shrimaan dada म्हणजे ना कोणत्या मोठ्या शहरातून आलेला स्टार, ना कोणाच्या ओळखीवर पुढे गेलेला माणूस. तो पण आपल्यासारखाच मध्यमवर्गीय घर, साधी परिस्थिती, मोठी स्वप्न आणि कठीण रियालिटी. घरात लक्झरी नव्हती, पण संस्कार होते. आई वडील मेहनत करणारे, आपल्या पायावर उभा राहा हेच एक शिकवण. आज shrimaan dada Gaming कंटेंटसाठी ओळखला जातो, पण सुरुवातीला व्ह्यूज नव्हते, सबस्क्रायबर्स नव्हते, सपोर्ट नव्हता, पैसा नव्हता. तो पहिला व्हिडिओ अपलोड करायचा, मग दुसरा, मग तिसरा आणि बसून राहायचा. कोणी पाहिलंय का? पण स्क्रीनकडे आकडे तेच, 0 views, 2 views, 5 views. आज तेच लोक इन्स्पिरेशन्स घेतात. तेच लोक तेव्हा म्हणत होते, हे गेमिंग करून काय होणार, यूट्यूब म्हणजे टाइमपास आहे, नोकरी बघ, आयुष्य सेट कर. कधी मित्रांकडून, कधी नातेवाईकांकडून, कधी समाजाकडून. shrimaan dada ऐकायचा, पण मनात बसू द्यायचा नाही. यूट्यूब म्हणजे कॅमेरा सुरू करा, व्हिडिओ अपलोड करा, पैसे मिळवा. पण shrimaan दादांचा दिवस असा असायचा, रेकॉर्डिंग, एडिटिंग रात्री 2-3 वाजेपर्यंत, अपलोड, लो व्ह्यूज, रिपीट. कधी मोटिवेशन झिरो, कधी मन म्हणायचं बस कर. पण एक गोष्ट कायम होती, कन्सिस्टन्सी फुल. रोजचा कंटेंट. shrimaan दादाने एक गोष्ट बदलली नाही, तो रोज कंटेंट बनवत राहिला. व्ह्यूज येत नसतानाही, कमेंट्स नसतानाही, पैसा नसतानाही. हळूहळू लोकांना गेमिंगपेक्षा त्याची पर्सनॅलिटी आवडू लागली. सिंपल बोलणं, खरं राहणं, शो ऑफ नाही. स्लो सबस्क्रायबर वाढू लागले, कमेंट्स यायला लागले. लोक म्हणू लागले, दादा, तुमचे व्हिडिओ पाहून बरं वाटतं. हीच खरी कमाई होती. shrimaan दादाने समजलं, पैसा नंतर येईल, आधी विश्वास जिंकायचा. जेव्हा यूट्यूबमधून पैसा यायला लागले, तो आनंदी झाला, पण ॲरोगंट नाही. कारण त्याला माहीत होतं, आज आहे उद्या नसेल. म्हणून त्याने पैसे वापरले better setup, better mic, better basic, better content. आणि मग तो दिवस आला. shrimaan दादाने BMW घेतली. पण BMW म्हणजे शो ऑफ नाही आहे, ॲटिट्यूड नाही. ती BMW होती लो व्ह्यूजचं उत्तर, लोकांच्या टोमण्यांचं उत्तर, स्वतःवर विश्वास ठेवण्याचं फल, हजारो रात्रींच्या मेहनतीची पावती. जे म्हणाले होते हे करून काही होणार नाही, तेच आज म्हणतात, तो आम्हाला इन्स्पायर करतोस. shrimaan dada हसतो, कारण त्याला माहीत आहे, लोक बदलतात पण संघर्ष विसरत नाही. आज जर तुम्ही shrimaan दादाकडे बघत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, BMW एका रात्रीत मिळत नाही, ती हजारो दिवसांची कन्सिस्टन्सी मागते. shrimaan दादाची story आपल्याला एकच गोष्ट शिकवते, लोकांचं ऐका पण स्वतःवरती विश्वास ठेवा, कारण जे आज हसतात तेच उद्या उदाहरण देतात.